मुलं हुशार असतात, त्यांच्यात जिद्द असते, ते अधिकारी होण्याचं स्वप्न डोळ्यात घेऊन जगत असतात. मात्र परिस्थिती, गरिबी, योग्य मार्गदर्शनाचा अभाव आणि आवश्यक साधनांची कमतरता यामुळे त्या स्वप्नांचा भंग होतो. मात्र आता अम्मा की पढाई केंद्र अशा विद्यार्थ्यांच्या पंखांना स्वप्नांची उडान देणार आहे. आईच्या नावाने सुरू करण्यात आलेला हा उपक्रम कित्येक आईंची स्वप्न पूर्ण करणारा ठरणार आहे. उद्याचे अधिकारी अम्मा की पढाई केंद्रातून घडतील असे दर्जेदार शिक्षण देण्याचा आमचा संकल्प असून हा उपक्रम उद्याचे अधिकारी घडविणारे एक सक्षम केंद्र ठरेल, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला अम्मा की पढाई हा उपक्रम गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी एक आशेचा किरण आहे. या उपक्रमाअंतर्गत आर्थिक अडचणींमुळे स्पर्धा परीक्षेपासून दूर राहणाऱ्या विद्यार्थ्यांना निःशुल्क, दर्जेदार व मार्गदर्शक शिक्षण देण्यात येणार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी, चिमूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार कीर्तिकुमार भांगडिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग, आयुक्त विपिन पालिवाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटीचे अध्यक्ष अरुण घोटेकर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते.
की आजपासून एक सामाजिक उपक्रम अम्मा की पढाई हा गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या करता म्हणून निराधार दिव्यांग विद्यार्थ्यांच्या करून एक सामाजिक उपक्रम जो निशुल्क चालवला जाणारा तो सुरू होत आहे. हा खरंच अत्यंत गरजेचा असा उपक्रम होता. अनेक मुलांमध्ये गुणवत्ता असते, परंतु त्यांना संधी मिळत नाही, मार्गदर्शन मिळत नाही, सहाय्य मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या मनातली जी स्वप्न आहे ती स्वप्न अधुरे राहतात आणि ते स्वप्न पूर्ण करणारा, गोरगरिबांच्या मुलांचं स्वप्न पूर्ण करणारा हा अम्मा की पढाई हा उपक्रम आहे. मी सर्व या उपक्रमामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. हजार एकशे चोवीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. तीनशे विद्यार्थी आम्ही स्क्रुटिनीमधून सिले सिलेक्ट केले. त्यांचे इंटरव्ह्यू घेत जवळजवळ दोनशे सत्याऐंशी विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास त्या ठिकाणी करणार आहेत.